Hello friends, welcome to my channel Let's Cook with Shital. आणि आज आपल्या किचनमध्ये बनते अक्षय तृतीयेसाठी स्पेशल आमरस पुरी. मिक्सरचा वापर न करता पण पटकन होईल अशा पद्धतीत आमरस आणि तेलकट न होता मैदा किंवा बेसनचा वापर न करता अगदी दिवसभर टम्म फुगलेल्या राहतील अशा पुऱ्या कशा करायच्या ते बघूया. पुऱ्यांसाठी एक वाटी रवा घेतलेला आहे. हा आपला घरातला जो नॉर्मल रवा असतो तो आहे. याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि शक्य तेवढं बारीक हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. हे बघा, हे असं छान बारीक पीठ झालेलं आहे रव्याचं. याला आपण एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. एक वाटी रव्यासाठी दोन वाट्या गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. या पिठामध्ये एक चमचा पिठी साखर टाकायची, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. पुऱ्यांसाठी मीठ हे नेहमी थोडंसं जास्तच टाकायचं. दोन ते तीन चमचे तूप टाकायचं आहे. पुऱ्या खुसखुशीत पण वाताड न होता मऊ राहाव्यात म्हणून गव्हाच्या पिठामध्ये तुपाचं किंवा तेलाचं मोहन हे गरम करून न टाकता रूम टेम्परेचरवर टाकायचं. पीठ मिक्स करून झालं की थोडं थोडंसं पाणी ओतून याचं घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे. पुरीसाठी पीठ हे नेहमी घट्टच मळावं लागतं, पण आपण इथे रवा वापरलेला आहे म्हणून पाणी जास्त जरी झालं तरी रवा एक्स्ट्रा असलेलं पाणी शोषून घेईल. पीठ मळून झालं की यावरती झाकण ठेवायचं आहे आणि याला थोड्या वेळासाठी आपण बाजूला ठेवूयात. आपलं पीठ भिजतंय तोपर्यंत पटकन आपण आमरस बनवून घेऊयात. आंबे स्वच्छ धुवून थंड पाण्यात ठेवले होते. आमरस करण्यासाठी एक भांडं घ्यायचं, त्यावर चाळण ठेवायची. आपल्या घरात जी पुरणाची चाळण असते ना ती सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. आंब्याचा हा वरचा भाग काढून टाकायचा आणि त्याचे काप करून घ्यायचे. या पद्धतीमध्ये लहान मुलं सुद्धा आमरस बनवू शकतात. चाळणीवर ही अशी आंब्याची फोड ठेवून हलक्या हाताने खिसून घ्यायची. या अशा पद्धतीत जास्त पसारा न होता लवकर आपला आमरस बनवून तयार होतो. या ज्या साली आणि कोय राहिलेल्या आहेत यावर थोडंसं पाणी ओतायचं आणि याला सुद्धा चोळून व्यवस्थित याचा राहिलेला शिल्लक जो गर आहे तो काढून घ्यायचा. हे जे पाणी राहिलेलं आहे हे सुद्धा चाळणीने व्यवस्थित गाळून घ्यायचं आहे.
मिक्सरचा वापर न करता पटकन आणि छान घट्ट आपला आमरस निघालेला आहे. आंबे गोड आहेत म्हणून यामध्ये मी थोडीशी साखर टाकते. साखर जास्त झाली की आमरस हा काळा पडत असतो, म्हणून शक्यतो आमरससाठी छान पिकलेले गोड आंबेच वापरायचे. साखर विरघळेपर्यंत याला ढवळून घ्यायचं आहे. यामध्ये पिठी साखर सुद्धा तुम्ही टाकू शकता, ती पटकन विरघळते. आमरसमध्ये अगदी चिमूटभर मीठ टाकायचं आहे आणि त्याचसोबत थोडीशी वेलची पूड टाकायची आहे. गोड पदार्थांमध्ये मीठ टाकलं की त्याची चव जास्त वाढते. याला आपण मिक्स करून घेऊयात. आपला आमरस इथे तयार झालेला आहे. याला थंड करण्यासाठी आपण फ्रीजमध्ये ठेवूयात थोडा वेळ. आपण जे पीठ भिजत घातलं होतं ते व्यवस्थित सेट झालेलं आहे. यामध्ये जो रवा वापरला होता तो सुद्धा मऊ झालेला आहे. या पिठाला थोडंसं मळून घ्यायचंय. पीठ मळून झाल्यावर ज्या आकाराच्या आपल्याला पुऱ्या करायच्या आहेत त्या आकाराचे छोटे छोटे गोळे बनवून घेऊयात. रवा आणि जी थोडीशी पिठी साखर आपण यामध्ये टाकली होती त्यामुळे पुऱ्या बराच वेळ खुसखुशीत आणि फुगलेल्या राहतात. पीठ सुद्धा आपण घट्ट मळलेलं आहे म्हणून तेल किंवा पिठाचा वापर न करता पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. थोड्याशा जाडसरच पुऱ्या लाटायच्या आहेत. पुऱ्या लाटून झाल्या की या सगळ्या पुऱ्या एका प्लेटमध्ये काढून ठेवायच्या. पुऱ्या लाटल्या की लगेचच पुऱ्या तळायच्या नाहीत, त्यामुळे पीठ तेल जास्त शोषून घेतं आणि पुऱ्या खूप जास्त तेलकट होतात. पुऱ्या लाटून झाल्या आहेत. तेल मी आधीच गरम करत ठेवलं होतं. सर्वात आधी ज्या पुऱ्या मी लाटल्या होत्या त्या आधी तळून घ्यायच्या आहेत. लाटून झाल्यावर थोड्या वेळाने पुऱ्या तळल्या की छान टम्म फुगतात आणि तेलसुद्धा जास्त पीत नाहीत. कडकडीत तेलात व्यवस्थित आपल्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. मस्त टम्म फुगलेल्या पुऱ्या आणि आमरस आपलं तयार झालेलं आहे. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकनवरती क्लिक करायला विसरू नका. Thank you.